मोर बरं, टेंभूच पाणी आपल्याला कुठनं आलं?
कुठं आलं म्हणजे?
नळात ना.
नळात आलो. हे कुठल्या वरल्या भागात, सांगली, कोल्हापूर ह्या साईडनं झालं ना.
होय.
अरे कराडमध्ये टेंभू गावातनं पाणी आलं.
हा हा हा, त्यांच्या गावात कुठं गेलं कोण?
हाय ते असेल की तिथं.
कशाला आहे इथं?
हुडकून बी गावात नाही त्यांना.
का तुम्ही काय बघायला गेला का तिथं?
हा
मग काय?
तुम्ही बघायला गेला रे, तुम्हाला गाव सोडायला माहित नाही,
हा. मग
ए
बघायला जाणार.
हा.
पण मला एक प्रश्न पडतोय बरं का.
हा,
ए
फाटा सोडला तुम्हाला माहित नाही.
हा हा
ए 2 मिनिटं ए, अरे काय बसा काय,
फाटा सोड नाही. हा,
हा.
मला एक प्रश्न पडतोय, 2 मिनिटं ऐकून घ्या
हा हा, ऐका.
हा, बोला.
फक्त. तुम्हाला पटतंय का बघा, ही जी साप ही म्हणते ते का नाही, टेंभू गावातनं पाणी उचलताना 3 वेळेला शिफ्टिंग पाणी करते ते, मग त्या मोटरच्या पंख्यात साप मरत कसं नाही तर?
हा. हा. हा.
हा, आपल्या मोटरच गावला तर साप मरतोय, तुकडं होत्यात
मरतोय हा, मग ते मरत कसं नसेल?
आणि टेंभूतनं झालोय.
अरे त्याचं कसं आहे माहिती आहे का, फॅन लय मोठा आहे त्यांचं.
ते फॅन मोठं मोठं असते, मोठं, त्यातलं साप येत असतो अप्पा रे.
हा बरं मी काय म्हणतो माहिती आहे का, येऊ दे साप मरू दे, 1-2 मेल तर मस्त लोकसंख्या आहे भारताची, 140 कोटी आहे.
त्या फॅन मधनं लय.
आणि शेतकऱ्याला
असं असतं.
अहो ही काय नाही आपल्या ना ना
शेतकऱ्याला बघता, शेतकऱ्याला माती घालता मग
काय
ऐ अहो ना ना हेच नव, आपल्या बुद्ध्या तळ्यातनं पाणी सोडताना करंगुळी एवढा मासा खाली येतोय का हो?
टेंभूच पाणी सापाला म्हणून पाणी बंद करता मग?
आणि त्या कशाला मासा येतोय?
कोण म्हणते येत नाही? कोण म्हणते येत नाही?
नाही येत, येत नाही.
अरे ते कॉन्ट्रॅक्ट घेतलं असते मासावाल्याने, ते
हा, आणि
माझं वय
जाळं लावते ते.
त्या ते ते एवढं सोडते ते ना
ते जाळीवाले कॉन्ट्रॅक्ट वाले मासं बंद करते ते साप
आयला हे बरं का, ए
आता
आणि गोणा सोडते ते.
सोडते ते.
कसं होतंय माहिती आहे कसं तुम्हाला कौतुक सांगू का,
हा.
हा,
ते मासं काय येत नाही खाली सांगतोय, कॉन्ट्रॅक्टवाले घेते ती मासं धरते सोडते ते, साप खाली सोडते ते पाण्यात.
हा. खाली सोडते असं
खाली
बरं का आप्पा,
करते ते.
सोडते ते.
हा
बरं का आप्पा, ए आप्पा,
हा, बरोबर आहे.
मग ना आम्ही पेरू हो.
ही दोन्ही आले पिऊन यांच्या नादाला लागा नको. हा, या त्यांच्या लोकांना नादाला
तुम्ही दोघं पेलेलं दिसतंय तेव्हा
या या
हा, आमचं टायमिंगच झालं प्यायचं.
तेव्हापासून लावलाय दांडका.
अरे ऐकून
नादाला लागू नका.
म्हणून आवाज मोठा चालला यांचा.
हे
हा, आमचं टायमिंगच
हा
असं आहे, हे असं आहे, आपलं नाही बघवत म्हणून तुला यायला नको म्हणतो तुम्ही.
झालं. आज त्याचा काय संबंध आहे?
हे मोठा आवाज करून जिरवते ते.
अरे पण तुम्ही काय लावलंय रे, कोंबड्यात वा होत्या त्या लाकडा ढेकणं निघते ते, मोराचं प्रमाणच कमी झालंय, ते तांबड गावातच कमी झालंय, तुम्हाला का माप काढाय काय पडलं?
काय मग मग तुम्ही म्हणता गोनच झालं,
तुम्ही एवढा चिंता का करता जगाची मला सांगा बरं. अरे तुम्ही 3 टायमाला खावा निवांत राहावा की.
मग तुम्हाला गोनच कुठनं दिसलं?
अरे मग आहे ते म्हणून आम्हीच म्हणतोय दिसली ते.
बघितलंय.
विषारी साप आला आपल्याकडे.
हा, बघितलंय.
आम्ही बघितलं म्हणून सांगतो तुला.
हा.
एखादा कुठे जर बघितलं असेल,
ह्यांना झोपीत बीतीत दिसायला लागले म्हणून या गोणस म्हणते ती.
कुठले काय नाही, हे फक्त अफवा आहे.
झोपेत साप कोणाला दिसते रे? ए
अय अय, तुम्ही आलाय झोपीला आता, तुम्ही आलाय आता झोपीला.
अ? हा.
आम्ही झोपीला येऊ द्या.
हा
तुम्हाला हात घातल्यावर साप दिसत असली, ते साप नसतो ते.
हा.
हा बरं लागला सापाचा
हा.
डाव्या हाताने उगाच
विषय घ्यायला, त्याला साप म्हणते ते रे.
मग काय म्हणते ते?
हा
हा.
डाव्या हाताने कुरवळ येते.
शान आहे चांगला.
आणि हे चालं तीच गेलं आणि तीच आलं ना, आता दुनिया कुठे गेली?
हा.
अरे काय लागा
अरे पण काय काळानं बदलणार आहे का नाही सांगते, ढेकणं वा ही बंद होणार आहे का नाही सांग बरं बघू. आता लाकडं नाही ते, लाकडं नाही, ढेकणं कुठे येणार?
आता मुंगस कुठे गेली? नाव नाव मुंगस कुठे
पहिलं
मुंगसं कुठे आहे?
गेली?
पलंग होते,
बरं मग कुठे गेली सांग बरं.
मुंगस कुठे गेली?
कोण म्हणते गेले हाय ते मग मस्त आहे ते.
कुठं आहे ती मुंगस?
मुंगसं भरपूर आहे की.
हा
कुठं आहे ती?
अरे तुमच्याच भागात कुठं येते पाळले मिळते काय तुम्ही?
बर.
तुम्हाला नदीच्या खालचं जेवढी दिसते ती.
आमच्या इकडे भागात काही एक मुंगाच नाही न गोणच नाही.
तुम्ही जाऊन राहिला डोंगरावरून, तुम्हाला कशाला येते?
कशा डोंगरावर राहते ते?
जरा बरं रानात जाऊन राहावं, मग कळतं या.
मग आम्ही काय काय सिटीत राहायला आहे?
मग कुठं आहे तुम्ही?
हा, कशाला डोंगरावर राहिले?
डोंगरावर जाऊन राहिलाय ना.
हा, बरं तुम्ही ह्याच्यात राहिला.
येशीत
नव नव ह्यांना ही दिसते ना मुंगस.
मुंगस त्या जंगलात राहिले.
हे जंगलात राहिले करतात.
नवा मग मग आम्हाला दिसा, तुम्हाला दिसा, तुम्ही गारुड्याचा काय तुम्हाला दिसत नाही ते मुंगस?
हं.
आम्हाला दिसतच नाही ती.
हा, आम्हाला दिसते ते बाबा, आमचे मित्र आहे ते.
चला जावा इथे एखादं मित्र होय.
हम्म. आयला मग रामू रामू राहिले.
हा हा, आम्हाला दिसते ते.
बरं का आप्पा, त्यांना आता 990 करायचं, आम्ही 990 सांगूया आपण आणि विषय कट करून
हा
अहो
टाकूया.
चला.
सांग चला घेऊ.
ए बरं, आम्ही काय म्हणतोय, 99 सांगितलं, थंडाच बंद करचाल का?
का बरं ताणायचं? तुम्ही काय अडवतात मग?
अरे मग का बसा की, काय डोकं घाललाय कोणा ठाव मागापासून?
तुम्ही काय अडवत आम्हाला?
अरे तुम्हाला आमचं बघवतच नाही ना आम्ही बोललेलं.
अहो तुम्ही उरपाटच बोलताय तुम्ही सगळं. हा,
कशाला आमचं आमच्या
काटे आहे का आप्पा
उरफाट्याच काय संबंध आहे?
साप काढताय, मुंगूस
इथं? आप्पा
आता असं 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 करून तुम्ही सपकं खाताय बा.
काढताय, गवत काढताय, ढेकून काढताय.
होय होय.
होय.
खाताय.
ए दादा, काटे आहे बघ रे.
हा, बघा घ्या का
हा, आण काटे, आण.
घ्या काट्या.
आण
घ्या घ्या मारा.
आम्ही आम्ही दोघं दोघं
त्याला काय असते?
ए, तात्या जरी आणतो.
गरीब गावलो म्हणून मारा आम्हाला तुम्ही.
हा हा, आणा आणा आणा.
आण काटे रे, आण.
ए कुठं मेलेला मार लागलाय, जा द्या विषय सोडून, चला आपापल्या घरला चला.
आण काटे बघू यांना. आपापल्या करा चला.
काय यांच्या नादाला लागलाय?
मेल्या माणसाला कशा मारायचं बिनकामाला, चला.
बरं, राहू दे राहू दे राहू दे, चला चला.
नुसतं बोरटे ते.
आम्ही बुरटा आहे, चांगला आहे.
आणि तुम्ही तुम्ही डबल बुरट आहे.
अजून नाही रे.
तुम्ही तुम्ही ना आम्हाला बुरट म्हणताय.
आणि आपल्यापेक्षा चौघ बुरटी आहे ती.
अरे बुलट तुम्ही स्वतः बोलताय ते दुसऱ्याला बुलट बोलत्या.
अरे तुम्ही दोघंच लय चांगला आहे बे.
हा मग तुम्हाला
हा, तुम्ही लय चांगला आहे, सांगायला लागलाय.
चौघा चांगला आहे रे.
तुम्ही चौघ जण झाला म्हणून तुम्हाला वाटतंय आम्ही चांगलंच आहे.
अहो वा आहे त्या आणि कुठे गेल्या ते कुठे गेल्या,
हा, चौघ आजी सत्य परिस्थिती आहे ती बोलतोय आम्ही.
मग
काँग्रेस कुठे गेले,
हाय तर हाय.
हा मग मग आता काय ते वा बी डॉक्टरांनी
मुंगस कुठे गेली,
हा?
खाल्ले काय?
डॉक्टर खाती वावी रे गेले ते गावाला.
मग कुठे गेले वा?
आता तू डॉक्टर.
हा ढेकणं कुठे गेले?
ढेकणे खाल्ले ते उसळ उसळ करून खाते ते ढेकणाचे.
हा,
हा
ए बेटे, आता हे डॉक्टर आहे, ह्याला का माहिती असेल का नसेल?
ढेकून फ्राय
मग होय मग.
उचित नाही, ढेकून फ्राय.
हा
हा कुठे गेल्या काय गेल्या?
अरे डॉक्टर आहे, तुम्हाला काय माहित आहे?
मग त्या
हा मग हा, जनावराचं.
कशाला डॉक्टर आहे इथं? डॉक्टर मग ते कुठे गेले वा?
जनावर.
अरे वा आता नवीन नवीन तंत्रज्ञान आले, औषध आले त्याला,
कशाला
औषध आता लोक किती कोंबड्या टोचते ती.
आता कशाला राहते ते, आता टोचत नाही ते रे.
हा पहिली महिन्याला कशी टोचत होती?
आयला काय माहित आता डॉक्टर म्हणून म्हटल्यावर तुम्ही कोंबडीची वाय एक एक इचून टाप मारता बिरता का?
नाही नाही, आता काय माहिती आहे का, आता काय व्हायला लागलं माहिती आहे का? हे गावात एक 5-10 डॉक्टर झालेले, ह्यांचे भ्यानच वा गेली त्या.
अरे मोठं बोल ना का,
हे बघा.
हा, यांच्या भ्यानच वा गेले.
हा.
नुसतं मोठं बोलते
होय.
नाही रे.
हा.
होते ते.
नाही नाही, अ, तिथं,
ए दादा, ती कुठली दारू द्यायची ह्यांना काय आण रे काटे.
अरे ध्यान बी गेली असते, ही एक एक इचून बाजूला काढणार टाकत असते वा.
होय, नाही, नाही, होय. ही नाईन्टीचा परिणाम आहे हे का? ही नाईन्टीचा परिणाम आहे, नाईन्टीचा.
असले बोलायला शिकलाय तुम्ही.
हा.
ते नव्हे दादा, कुठली दारू द्यायची ह्यांना?
यांच्या भ्यान गेल्या.
काठी बिटी आणा उरून काढू ह्यांना.
कोणाला ते कुठलं आले ते.
हे असं आहे बघ,
ए,
आम्ही उगाच गप्पा मारत बसलो होतो.
ह्यांच्या अंगावर आलं की दारुडी.
हा.
दारुडी दारुडी म्हणा नाही काय म्हणायचे म्हणा.
हा. काय म्हणायचं म्हणा.
चला आता.